अरे मा कमळलो गेलो रे गेलो कामातून गेला रे माय कमळलो या माणसाले काय झालं हा असा काउन चिल्लाव राहिला हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शॉर्ट लॉग पास लागते म्हणजे तुम्हाला समजेन की हा असा कौन करू राहिला हा व्हिडिओ लाईक कॉमेडी आहे तेव्हा व्हिडिओ शॉर्ट लॉग नक्की पाह उलचा बंद करता मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही त्यासाठी व्हिडिओ शॉर्ट लोक पास लागते म्हणजे तुम्हाला खळखळ उसायला भेटते हा व्हिडिओ व्हिडिओ त्या लाईक करा।, करा ना मग राजा लाईक लाईस लाईक करा लय लाए मोठे लाईक करा व्हिडीओ शेअर करा व्हिडिओ वर कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनल वर नवीन असाल तर चॅनल ले सबस्क्राईब करा कारण की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही दररोज आणत असतो चला आता मग व्हिडिओ सुरू करू अबे लेका केशया मी तुला सांगितलं होतं ना ते झाकट पळावना भुऱ्या त्याला काय पाठवतो हो बा आम्ही गेलतो रे ती अबे एवढा टाइम भुरिया अबे काय झिंगरे तुला समजलं नाही का लेख ले हा कैचा बोलू राहिला आम्हाला हा म्हणणे किती दोघ जण झाकट पळया म्हणून याले काय बसल्या ठिकाणी किती लहान लागते तुला माहित आहे का <laughs> अबे गेले तर मग काय झालं काय नाही सांगा पटकने काय झालं काम फेल झालं या भुऱ्यानं सर भेंगवलं तू या बाँ तो आ त्याचा दोन घंटे दिमाग खाल्ला खावला ना तो मग हाकलला ना आपल्याला आता जमलं का मग डांबर तोंड्या त्यांना आपल्याला पैसे किती सांगितले तेवढे देणार होतो का आपण टाव करा लागते है ना कुठे गेला अरे झिंगऱ्या भुऱ्या भांडण करू नका मला सांगा काय झालं तर काय झालं अभे लेका तो काय म्हणे पावती बुक छापणार तो म्हणे लेको तुम्ही लहान लहान लेकर आहे म्हणे तुम्हाला गणपतीच्या मंडळाची पावती बुक पाहिजे तर मी लोकां दोनशे रुपये घेतो म्हणे तर तुमच्याकडून फक्त शंभर रुपये घेतो म्हणे अबे तर मग कमीच की लागेनी मग त्याला पैसे द्यायचे असते आणि पावती बुक घेऊन यायचं असतं अबे लेखा मी जीव राहिलतो ना यानं टांग टाकली ना मधात मग भुऱ्याच्या टांगीवर रट्टा मारायचा असता म्हणजे भोऱ्याने टांग मागे घेतली असती आणि तो पैसे देऊन द्यायचे असते केश्या तुम्ही चाराने हरपेल का माहित अबे लेका माझे चारांनी हरपले मी इकडे येऊ राहतो कि नाही तर माझी दहा रुपयाची नोट हरवले का मग बरोबर आहे मग काही चुकलं नाही तया अबे त्या केशाला जाऊ दे तू मला सांग काय झालं तर लेका हा भुऱ्या की नाही त्यासोबत भाव करायला बर भाव का नाही हिशोबर करावं कि नाही नाही त्यांना आम्हाला म्हटलं की बाबा शंभर रुपये पावते बुक हा काय म्हणे माहित आहे का तीस रुपयांना लावा म्हणे मंग बाबू बरोबर आहे मला पैसे वाचवायलाच पाहिजे अभे जाकूस ने तुले पावते बुक का दहा रुपया देणार होता मग तो अरे वा दहा रुपये अभे लेखा माझ्या डोक्यात आलोच नाही म्या त्याला दहा रुपया म्हणायला पाहिजे होत झिंगर्या या भी बि चाराने हरपले जाऊ दे पावती बुक नाही तर नाही आ, आपला रजिस्टर आहे की नाही शाळेत लव ते घे आपण तिच्यावर लिहू हा चालते चाल, चाल मग पटकाने होईल लोक वावरात जाते काही भेटणार नाही मग आपल्याला आपण वर्गणी तर चाललो पण लहान लहान लेकरं पाहून लोक आपल्याला वर्गणी देतील का अरे हो बे हे तर मी विचार केलाच नव्हता लोक लोक आपल्या वर्गणी काय जेव घालतील आपण जेवढी वर्गणी मागत ना तेवढी देतील तुम्ही सगळे इकडे या तुम्हाला समजून सांगतो मी हे पहा आपण त्याची गेलो की नाही आणि त्याने जर आपल्याला वर्गणीत नाही म्हटलं तर मी म्हणतो तसं करजा आणि झिंगऱ्या तू काय करजो आपण चाललो की नाही मधात भाजीपालावाला जळून एक किलो निंबू घ्याबू निंबू हे झिंगऱ्याला माहित आहे तू मोका बाईस काय चाराने हारवे आहे आता म्हणलं तर म्हणलं आता डबल का म्हणलं ना बाबू तर एका रट्ट्यात काय बंदार बंदारुप हरवून टाकेन मी अरे बाप केशाचा गरम झाला अबे बे मी मजाक करू राहिलो तो झिंग्या तुला माहित पटकन उराला आपल्याला अरे काय बुडा झाला का जेवण जेवण जेवणाचं सोड बाबू आपण गावातल्या सगळ्यात अवकाली काटते तुम्ही इकडे कसे का भटकले बे अ बुडा कोणत्या अवकाली काम केले आम्ही तुमच्या घरावरचे टिना आम्ही नेले का उचलून आणि कोण खाल्ले का काय म्या म्हटलं ना तुम्हाला बोलायची बी तमीज नाही अवकाली ते अवकालीच राहतील वाया कोणी कुणीकड अरे या बुड्याच लय होऊ राहिला बे आपण कोणते वाया काम केले बुड्या आम्हाला मुका बसन ऐकून घ्या लागते आपल्याला वर्गणी पाहिजे ना मुका बसन जरा मी काय मुका बसू बे हे बुडा कायचे काय म्हणू राहिल अशा लोकाची तर वर्गणी बिनी पाहिजे आपल्याला चला वापस मग एक काम कर पुरी वर्गणी तो घरून दे आम्ही या बुड्याला मागत नाही नाही बाबा माझ्या घरी कोणते एवढे पैसे माझ्या घरचे ते एवढे पैसे देतील मी नाही आम्ही मुका बसतो मांगा तुम्हाला वर्गणी मांगायची तर बुडा म्हटलं आपल्या गावात सार्वजनिक गणपती बसत नाही तर आम्ही चौघांना असं ठरवलं की आपल्या गावात गणपती बसलाच पाहिजे औंदा म्हणून तुमच्याकडे आलतो अरे वा तुम्ही सुधारले वाटते मग बिघडेल काही होतो आम्ही आम्ही सुधरेलच बर बापा तुम्ही सुधरेल तर सुधरेल मी काय म्हणतो गणपती कानी चांगला मोठा धाटा बसव बावीस तेवीस फुटाचा गणपती आणजा एक नंबर आपल्या गावाचं नाव पुऱ्या जिल्ह्यात आलं पाहिजे आव का बुडा बर तुम्ही म्हणता तस बर मग वर्गणी किती करू अरे बुड्याची इच्छा आहे की नाही मोठा धाटा गणपती बसवायचा मग एक काम कर बुड्याच्या नावानं दोन हजार एक ची पावती फाळ बाप रे एवढी अरे एवढे पैसे नाही एवढे नाही देऊ शकत मी बुडा एवढे देऊ शकत नाही म्हणजे किती देणार तुम्ही वर्गणी माया नावानं का माया नावानं तू एकवीस रुपये वर्गनी अरे काय बुडा वे म्हणते बावीस तेवीस फुटाची मूर्ती बसवा आणि एकवीस रुपये देऊ राहिले एवढ्यात बावीस तेवीस फुटाची मूर्ती येते का अरे बुर्या मु बसना एकवीस रुपये एकवीस रुपये नसतील जवळ कैशा मान बुड्याच्या नावाने एकवीस रुपये अ बुडा एकवीस रुपये मांडली द्या एकवीस रुपये आज नाही का माझ्या मी तुम्हाला उद्या देतो ना उद्या या तुम्ही उद्या देतो म्हणते काम कर एक निंबू टाका ती बुड्याजवळ आणि चाल अरे बाप निंबू अरे निंबू काय तुम्ही आता घेऊन जा पाचशे एक पाचशे एक पाचशे एक रुपये घेऊन जा तुम्ही आताच्या आता अरे बेटाजी बुडा म्हणे उद्या पैसे घेऊन जा आणि आता म्हणते पाचशे एक हातो हात घेऊन जा अरे बाप रे बाप काय पलटू वय हा झिंगर्या निंबू ना कॅन्सल बुडा पाचशे एक देतो म्हणते पाचशे एक रुपये घ्या पुढच्या घरी चला वर्ग निले अरे वा निंबूची आयडिया मला समजली नाही पण एक नंबर होती आई बाई किती कुटाना वय वा वाला शेंगाचा आई मा नवऱ्याले वाला शेंगा आवडते आणि वाला शेंगा खाल्ल्या त्याचा पोट खराब होते अशा ठुसक्या सोडते जस काही चंदनच आई बाई अंजे इकडे कोण इकडे आवा बिचारे तुला काय सांगू माय नवरा कामावून घरी आला मला म्हणे चहा हो। ठेव चहा हो ठेवायला गेली आणि ऐन वक्तावर त्यांनी साखर सरला घरी साखरे असेल वाटीवर साखर दे बर माझ्या घरचा किराणा आणला की नाही मी साखर्या वापस करतो हप्त्यातून पंधरा वेळ काही ना काही मागायला येते याच्या घरी किराणा काहीच येणार नाही आणि माया साखऱ्या मला काहीच वापस येणार नाही हा तशा भी झाल्या झाल्याने तुगल्या लावल्या नाही कोणाच भांडण लावला नाही मजाच घेते मी काय विचार करून शांताबाई तू काही का, का, नाही तुला साखरा पाहिजे का ये बस अमाशी साखरा देते मी तुला नाही नाही मला टाइम नाही माझ्या नवऱ्याला लागते तू साखर दे मी पटकन घरी जाते मला नवऱ्याला चहा करून देते आवा बिचारे मला तुला एक गोष्ट सांगायची होती पण माया नाव कोणाला सांगू नको कोणती गोष्ट काय होय असं तुझ्या नाव सांगायचं नाही तर आवा बिचारे ते गोष्ट तुझ्या बारातच आहे तू माया नाव कोणाला सांगशील नाही तरच मी तुला सांगते नाही सांगणार बाप्पा सांग ना पटकनी माया नाव सांगू नको हा ते कांती वाय कि नाही कांती ते कांती तुझ्या नावाच्या बदलायली एका शेजारा बाजाराला चुकल्या करून राहिली ते, का करू ते का जा का काय म्हणते माहिती आहे का की तू दिवसातून चारखेच्या घरी जाते आणि कोणाला पेट मागती कोणाला साखर्या मागते कोणाला पत्ती मागती असं म्हणून राहिली ते आणि एकदा का नेलं तर वापस आणून द्यायचं काही कामच नाही असं म्हणे ते काय असं म्हणे का ते हा मी त्या कांतीच्या घरी जाते आणि तिच्या झिपुटत बोलते जमलं लागले भांडणं आता भांडणं पाहायला जास्त लागते मजा येईन आई बाई पण मला नाव नको सांगू ते मायावर भांडणं येते बरं बापा मला काही माहित नाही आता तुले तू आपले म्हणून सांगतलं नाही तर मला काही नाही थांब मी तुला साखरे आणून देते नाही मला आता साखरे बिकरे काही नाही पाहिजे पहिले मी त्या कांतीच्या घरी जाते झिपूट्या बोलते तुला चांगलं विचारते कि मी कोणाकोणाच्या घरी काय काय मागायला जाते म्हणून कांती कशाला काय म्हणेन म्याच म्हटलं होतं कांती ते बिचारी कशात काही नाही पण मला पासून कोणातरी भांडण लावायचे होते आता मला नाव देणार नाही भांडण होतील पटपट पट मला छिंगा मी निवडते आणि भांडण पाय जाते मजा येईन अभे पोट्यो शांत बुडी तर जीती आहे कोण म्हणलं म्हणून झोड्राची कोणा म्हणणार तुले मी अशी कशी जाणार चार चौघ समोर आणि मंगच मी जाईन याची गॅरंटी हाय मले तू चार चौघ समोर निशिन मंगच जायशी जी? झिंगऱ्या याच्या तोंडा चिकटपट्टी लाव बुडी जाऊन आपल्याला वर्गणी घ्यायची आहे हे फाटक्या तोंडाचं काही बकलीन आणि बुढी वर्गणी अजिबात देणार नाही शांता आजी त्याचे काही आठाने हरवलाय त्याच्याकडे लक्ष नको देऊ तू आमच्याशी बोल हे झोडप्या सूत्रा तर सदाई सदै मला टपक्याच्या मागे लागेल ला काही भेटला की म्हणते शांता बुडी टपकली शांता टपकली याला समजून सांग नाहीतर याले सा, याला झोडपे दिन आता शांता आजी जाऊ दे ना एखांद पागल असलं तर त्याच्या एवढं नांदी लागाव ना आपण शाही जाऊ दे त्याच्याकडे लक्ष देऊ नको तू या बाचा पागल खाना बंद केला म्या मी काय चा पागल दे बाबू झिंगऱ्या आपण अति वर्गणी लिहालो मुका बैस आ ते काही आपण क्रिकेटची मॅच खेळून राहिलो नाही आणि बुडीच्या घरात काही बॉल गेला नाही आपण वर्गणी आलो मुका बैस हा मुका बैस अरे हावले का मी तर विसरूनच गेलतो जाऊ दे मुका बसतो मी शांता आजी मया चुकला मी माफी मागतो पण टपक्षिन ना मला अजिबात सांगू नको हा डबल काम बेंगोर आला रे समाज दर्शक शशी शांता आजी तुला चांगली आहे म्हणतात गावात सरीकडे चर्चा आहे कि सारखी बाई पुऱ्या गावात नाही एक नंबर आजी वय ज्याच्या त्याच्या मदतीला जाते बाबू तुला सांगतो मी चांगली तहस मी लोकांची लय मदत करतो आ सांग तु काय काम होत माझी काहीच नाही फक्त गणपतीची वर्गणी दे आम्ही वर्गणीसाठी आलो बाप्पा लय चांगलं काम तुम्ही लय सुद्धा काम करायलाय सार्वजनिक गणपती पाहिजे आपल्या गावात हाव तर शांता बुडे त्याचीच वर्गणी मागून राहिलो ना दे मग काय काय कार्यक्रम ठेवसान वर्गणी मी तुम्ही काम करा आणि पंगत ठेवा पंगत मस्त ओदाची दाय आणि भाकर ठेवा मला माय नवऱ्याला आवडते आम्ही पुर घर जेवायला शांताजी तू म्हणशील तस ओदाची दाय आणि भाकर ठेव पंगत ठेव पहिले वर्गाने दे आम्हाला अजून पुढच्या गरजा लागते वर्गणी मागायला एक काम कर केशा शांता आजीच्या नावानं पाचशे एक रुपये मांड म्हणजे आपला पंक्तीचा मेळ बसते अरे बापा एवढे नाही मला जवळ पुरा गावाचे वर्ग नाही एवढे नाही बापा माझ्याजवळ मग किती किती मांडू बाबू एकावन्न रुपये मांड एकावन्न रुपये देते मी पारे पोट तो एक्कावन्न रुपयात पंगत द्या म्हणते उयदाची दान भाकर पुरा घर जेवायला तू म्हणते भुऱ्या मुका बस नसती ना आजीजवळ जवळ एक्कावन्न एक्कावन केश्या एक्कावन्न मांड झिंग एक काम कर तू काय कर एक निंबू ठेव इथं एक्कावन्न रुपये घेऊन आई बाई निंबू अरे बाबू निंबू काय ठेवू नको पाचशे एक रुपये देते आता घेऊन जा तुम्ही झिंगऱ्या निंबू ठेवू नको केश्या पाचशे एक मांड आजीचे आणि आजी जवळून पाचशे एक रुपये घे आणि चला भटकानी आपण पोळच्या घरी जाऊ अरे का रे पोट उनीकडे जीवा शिवाचे बैला जोड आणि तुमच्याची कळो अबे काय होय बे अबे फाटन स्पीकर मुका बाई कशाला आला ते सांग मानिक काका आम्ही यासाठी आलो की आऊंगा आम्ही गावात सार्वजनिक गणपती बसवणार आहे तर तुमच्याकडून आम्हाला वर्गणी पाहिजे अरे वा एक नंबर काम किती वर्गणी पाहिजे बोला आणि तुम्हाला अजूनही काही कमी पडडे तर फक्त मला सांगा मी सर तुम्हाला पुरवतो पाय बाबू भोऱ्या म्हणते माणूस ली यायची पाचशे एक वर्ग नेली अरे पाचशे एक न काय होणार आहे एक हजार एकली अरे बाप रे लयच उदार माणूस काका म्हणतात ते समजला का बाबू भोर्या ली रे एक हजार एकली श्यामाय बिन सकाउ पासून कोणी सापडला नाही माझ्या मनाच्या दिमागात एक कविता फसफस होती राहिली कोणाला सांगा कोणाला हसव राहिलं आता कोणी भेटलं कि त्याला पहिले माई कविता म्हणून दाखवतो अरे वा बरा भेटला अजाबराव सापडला गळी अरे अजाबराव एवढ्या घाई गाय बिन हे काय भेटलं मधात मी मी कानी वावरातनी चाललो ते कानी ढगाळ आले ना आले का तुला काय सांगू असा बदा बदा पाऊस पडू राहिला बेजा पाऊस पडू राहिला ते माय पीक वाया जाईन ना म्हटलं पटकनी वावरातनी जाऊन वावरात वावरातनी चालला अरे लेखा अजाबराव तू वावरात मी चालला हे गोट खरी आहे पण पाऊस जर पडला तर प्रत्येक पिकावर तू छत्री पकडणार आहे का काय सांगतलं ना आता याला नाही नाही छत्री नाही पकडणार मी तिच्यावर मी काय करतो आता मेकांनी बाजारातून तळपत्री आणली आता ते तळपत्री त्या पिकावर आसरतो म्हणजे ओले नाही होती ते काय <laughs> <laughs> लेख अजाबराव मला का मॅट समजतं का बे तू याले काय समजायचं असल्यावर नाही बापा मी काय मॅट समजू तुम्हाला असल्यावर ते बी काय असल्यावर म्हणजे म्हणा काय तुले मला काहीच म्हणायचं नाही वाले वा मला जाऊ द्या याले असं थोडी जाऊ देणार मी याले कविता म्हणून दाखवतो मग जाऊ दे अरे ले का अजाब राव तू जाय पण मी काय म्हणतो मी आता एक ताजी ताजी कविता केली तेवढी ऐकून जाय फक्त अरे <laughs> बाप रे बाप आता घंटाभर टाइम टाईम जाते आ, मी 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 काय म्हणतो मला कानालकानी एकादशीचा उपवास वय आता ते कानालकानी काहीच ऐकायला का चालत का नाही ये पाय गाड्या तू हवामान का नाही म्हण मी काही तुला ऐकवल्याशिवाय राहणार नाही हा आता ऐकवल्याशिवाय राहणार नाही ऐकून घ्यास लागते हा मन ब आता कविता मन मग जाऊ द्यातून लवकर हा एक किलिन गोड आणि जमला मग ऐक मग आता आला आला पावसाळा आला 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 पावसाळा आला, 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 आला बाहेर कायला मोकाटवाणी तू बाळा काय मला मोकाट म्हणून राहिला का तू अरे अरे नाही अजाबरा तुले नाही म्हणून राहिलो ते कविता वय ना कवितेत कवी ना म्हणेलाय तुला नाही म्हणलं अभे झाकूस कवी तूच होय ना आणि तूच म्हणू राहिला कि कवितेतनी कवी ना म्हणलं म्हणून अरे म्हणजे त्या कवितेतनी एक पात्र वय हो त्या पात्राले कवी म्हणू राहिला की बाहेर नको निघू मोकाटवाणी बाळा असं म्हणू राहिला तुले नाही म्हटलं मी पुढची ऐकून घेणार जोरदार कविता आहे माई ऐकतो पण डबल का असं म्हटलं तर लक्षात ठेव तू ढग दा आले दाटून पाऊस आला बदा बदा ढग दा आले दाटून पाऊस आला बदा बदा एवढ्या पावसात नी टमरेल घेऊन तू कुठे निघाला बाळा तू या ना तू तू झाकूस न्या मी कुठे टमरेल घेऊन चाललो अरे तू वेगळा अर्थ काढून राहिला कविता वय त्या कवितेत एक पात्र वय त्या पात्राला कवी मेसा विचार आला ना तू गैरसमज न करून घेऊ ना पुढचा ऐक ना लय जोरदार कविता व्हायना अरे बाप रे बाप हे मॅट करून सोडते रे मले पाऊस आला म्हणते मोकाटवानी टमरेल म्हणते अशी कोणती कविता याची <laughs> सांग बा सांग अजून किती बाकी आहे कविता चाली पटकन आवर मला जा लागते एवढ्या <laughs> पावसातनी टमरेल घेऊन चालला तू एवढ्या पावसातनी टमरेल घेऊन चालला तू टमरेलचं काय काम पावसाच्या पाण्यानं धून नित छान अरे मले राहिले रे अरे मले दवाखान्यात घेऊन चला रे अरे याची कविता ऐकून मले चक्कर रे आता अरे अरे अजाबराव अबे काय झालं तुले अबे पुढची कविता तर ऐक लय जोरदार कविता व्हायना अरे बाप खचकलं बिचकलं काय अजाबराव अभे तुले काय झालं अबे उठ ना काबेल का यायचा कार्यक्रम आटपला का मला भी तसच वाटते आटपला वाटते कार्यक्रम आपण चार जण आहो चार जणांतनी काम निपटते आम्ही बांबू घेऊन येतो पटकन जाऊन तू मळक्याच पाय अरे पटते अरे हो, काही बोलता का अबे बेले का तो बेहोश पडला अशी ना त्याचा श्वास चालू आहे ना हा काय कशाने पडले बेहोश का काय माहितले का मी फक्त कविता म्हणून दाखवली रे हा लमाटला टताना तिथाना पडला तुमच्या कवितेचा डोस बसला ते म्हणून कोम्यात गेले ते आता काही कोम्यातून बाहेर येत नाहीत ते पट्टो पो हो, कोणाला सांगू नका अरे जाऊ देणार कशाने आपल्याला काय करा लागते यायच्यातून वर्गणी आणि चला पुढच्या घरा लागते आपल्याला हम्म आम्ही कोणाला सांगत नाही पण कोणाला सांगायचं सा नसील तर पाच हजार एक रुपया पावती पाडा वर्गणीची तुम्ही ब्लॅकमेल करू राहिले मी एवढे पैसे कुठे आम्ही काय ब्लॅकमेल करू आम्ही जे खरं आहे हो, ते लोकायले सांगू पाच हजार एक रुपये फोटे तेवढे नाही एक काम करा माझ्याजवळ कानी दोन हजार रुपये दोन हजाराची पावती फाळा आणि यायले का घरी घेऊन चाला केशा यायचे मांडव इतनी दोन हजार एक रुपया आणि आताच्या आता, आता पैसे घे मांडले रे पैसे पैसे घे त्याच्या जवळून आना, दोन हजार एक रुपया द्या कमी त्याने काही खरं नाही केलं दोन हजारात झाबू बसला हा हे गे यायले घरी घेऊ लागा पोट्यो पैसे भेटले उसला येईले कोचून टाकू आपण एकदाच आपण यायले उचललं तर पोट्यो एक साथ बोला एक साथ आधे झाकुसण्या एक साथ नि मला सांगितले बा तुले मॅ मला सांगितलं राम नाम अरे आहे ना तू रामनाम काय म्हणू राहिले हो पोट्यो हो, कॅन्सल रे रामनाम कॅन्सल हा मग आता असं म्हणा अजाबराव जिंदाबाद अजाबरावले तुम्ही असं उचललं तर मला एक कविता आठवली तेवढी कविता ऐकत मग येईल घेऊन चला ओ बा काका ओ कवी काका अरे राहू द्या हो हे बेहोश पडले तर आम्ही म्हटलं को कोम्यात जाऊ काही नाही कविता बिविता मुक्टन रा आम्ही घेऊन चाललो येईल अरे लय जोरदार कविता आहे तुम्हाला लय मस्त वाटीन ऐका एकदा मग पुढे चला अरे राहू द्या हो आम्ही गरीबाचे लेकर आहोत म्हटलं गरीबावर रेम का दवाखान्याचा खर्च आमच्या घरच्याले परवडणार नाही हो अरे काही होत नाही तुमच्या दवाखान्याचा पुरा खर्च मी उसलीन, हा ऐकून घ्या एकदा हे एक ऐका आला आला पावसाळा आला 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 पावसाळा आला कविता ऐकून अजाबराव बेवत झाला वा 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 वावा शहर खांद्यावर उचलला त्याल तो द्या खाली सोडून त्याले आपल आपलमच्या जाईन घरी तो अरे मेलो रे अरे बाप रे मै कमळलो रे अरे पोटे हो तुम्ही खरं सोडला का अरे तुम्हीच म्हणला ना खाली सोडून द्या जाईन आपल मात्या तो अरे बाबा ते कविता होती ना अरे कवितेत कवी ना म्हणलं म्याने म्हणलं ना अरे माझ्या रे अरे गेलो रे गेलो कामातून गेलो रे अरे पोटेऊ पया येथून यायचं नाही तर आपल्यावर नावीन पयात पैसे पया भेटले आपल्याला तुम्ही आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओला आवडला मग राजा कोणाची वाट राहिले पटापट पत लाईक करा पटापट पत शेअर करा आणि याचा पुढचा पाठ पाहिजे असेल तसा कमेंट मध्ये सांगा म्हणजे आम्ही पुढचा पाठ बनू आणि तुम्ही चॅनल वर नवीन असाल तर ने सबस्क्राईब करून ठेवा कारण की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज आणत असतो चला आता मग भेटू पुढच्या व्हिडिओ लवकरच